झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांना मिळाली बढती. माहिती महासंचालनालयाच्या नागपूर संचालकपदी नियुक्ती. मातीतल्या माणसाला सन्मान मिळाल्याची धुळेकरांची भावना. शिंदखेडा तालुक्यातले मूळचे रहिवासी आणि गेले अनेक वर्ष धुळे शहरात वास्तव्य असलेले माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांना शासनाने बढती दिली आहे. डॉक्टर मुळे हे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या नागपूर संचालकपदी नुकतेच रुजू झालेत. 1995 पासून माहिती खात्यात क्लास 1 अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी धुळे, जळगाव, सिंधुदुर्ग तसेच गोवा आणि मुंबई मंत्रालयात विविध पदांवर काम केले. दिल्लीतील महाराष्ट्र परिचय केंद्राची जबाबदारी देखील त्यांनी सांभाळली आहे. सन 2012 पासून ते मुंबईतील कोकण भवनात उपसंचालक म्हणून जबाबदारी सांभाळत होते. त्यांच्या कामातील वैविध्यता, प्रामाणिकता पाहता त्यांची नागपूरच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अतिशय शिस्तबद्ध, मितभाषी वक्तशीरपणा ही त्यांची वैशिष्ट्ये असून माणसांचा मोठा संग्रह हे त्यांचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. शासकीय सेवेत येण्यापूर्वी 7 वर्ष पूर्ण वेळ पत्रकार म्हणूनही त्यांनी सेवा बजावली आहे. पत्रकारिता, पर्यावरण, ग्रामीण विकास, आदिवासी विकास, माहिती तंत्रज्ञान हे त्यांचे अभ्यासाचे विषय आहेत. त्यांची आतापर्यंत 8 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. नवमाध्यमांचे अभ्यासक सल्लागार असलेले डॉक्टर मुळे यांनी महाराष्ट्र शासनाच्या महान्यूज पोर्टलचे पहिले संपादक म्हणूनही जबाबदारी सांभाळली आहे. डॉक्टर गणेश मुळे यांची नागपूर संचालकपदी नियुक्ती झाल्यामुळे आपल्या मातीतल्या माणसाला सन्मान मिळाल्याची भावना तमाम पत्रकार आणि धुळे जिल्हावासियांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या पदोन्नतीबद्दल झेप मराठी परिवारातर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.